प्रेस कॉन्फरन्स कॉन्फरसाठी बोलवल्यानंतरही आपण तात्काळ आला त्याबद्दल आपलं सगळ्यांच स्वागत आजच्या आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दिनांक चार जानेवारी रोजी नवोदय विद्यालयामध्ये शिकत असलेली बारा वर्षाच्या विद्यार्थिनींचा प्रमुख झाला त्या अनुषंगानं सदरची घटना जी आहे ती अत्यंत वेदनादायी आणि घटना आहे त्या घटनेच्या अनुषंगानं आपण लातूर जिल्हा पोलिसांनी तात्काळ त्या अनुषंगाने जी काही कार्यवाही केली तपास केला तर त्या अनुषंगानं आपल्या सगळ्यांशी संवाद साधा आला नव्हता कारण आपण सगळेजण त्या वेगवेगळ्या महापालिकेच्यासाठी दिसत होता आणि आम्ही सुद्धा तो तपास ते ते तर तपास आणि त्या तपासच्या अनुषंगाने आम्ही त्यात व्यसतो आणि त्यामुळं म्हणून त्या घटनेच्या अनुषंगाने तो काही झालेला तपास आहे आणि त्या तपासाच्या नंतरची आताची सद्यस्थिती आणि आता पुढचं जे काही आहे त्या अनुषंगानं आप आपल्याला एकदा ऑफिशियली ब्रीफ करण्यासाठी म्हणून मी आज सगळ्यांना आपल्याला बोलवले आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दिनांक चार जानेवारी रोजी आपल्याला सकाळी साधारणतः नऊ समारंभच्या दरम्यान समारंभच्या दरम्यान पोलिसांना ही माहिती मिळाली दाथ कि दाथ। लातूर जे जवाहर महोदय विद्यालय त्या ठिकाणी एका शिकणाऱ्या बारा वर्षीय अनुष्का पाठोळे नावाच्या विद्यार्थी विद्यार्थिनीचा त्या ठिकाणी आहे घटना आपल्याला कळल्यानंतर आपले पोलीस अधिकारी तात्काळ त्या ठिकाणी विद्यालयामध्ये गेले त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी लगेच आपली त्या ठिकाणी रवाना केली होती या हॉस्पिटलमधील जी काही ती विद्यार्थिनी होती त्या विद्यार्थिनीचं जी काही बॉडी होती त्या अनुषंगाने तपासली त्याचबरोबर घटनास्थळावर सुद्धा आपण लगेच आपली टीम रवाना करून घटनास्थळावरचे जे

तरी आपण ते लवकरात लवकर पोस्टमॉर्टम इन्क्वेस्ट आणि पोस्टमॉर्टम व्हावं म्हणून आमचे सगळे अधिकारी त्यांना mm. पद्धतीने कायदेशीर फॉलो करण्यासाठी आग्रह करतो त्यांचे नातेवाईक किंवा काही इतर कारणांसाठी म्हणून त्यांच्या ज्या काही शंका होत्या त्या शंकांचा आधी समाधान होत नाही तोपर्यंत इन्क्वेस्ट करायचं नाही तोपर्यंत पोस्टमॉर्टम करायचं नाही यामुळे त्याच्यामध्ये काही कालापेप गेला आणि त्या अनुषंगाच्या दरम्यान त्यांनी ज्या ज्या शंका उपस्थित केल्या होत्या ज्या ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्यामध्ये प्रामुख्यानं ते जे पोस्टमार्टम आहे हिन कॅमेरा वाहू अशी त्यांची मागणी होती की आपण तात्काळ त्या ठिकाणी तशा पद्धतीचा पत्रकार करून पोस्टमार्टम हिन कॅमेरा करून घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी कार्यवाही केलेली आहे पोस्टमार्टम करत असताना त्यांनी त् विशिष्ट एक डॉक्टर पोस्टमार्टम करताना त्या ठिकाणी उपस्थित राहावेत अशी त्यांनी मागणी केली होती त्या अनुषंगाने प्रशासनाने डॉक्टर त्यांना वाटत ते डॉक्टर त्या ठिकाणी उपस्थित राहावे याबाबत सुद्धा त्या ठिकाणी कार्यवाही केलेली आहे त्यामुळे त्यांच्या मागण्या होत्या की पोस्टमार्टम हे कॅमेरा व्हाव पोस्टमार्टम हे पॅनल मार्फत पाहू पोस्टमॉर्टम डॉक्टर उपस्थित राहावे या सगळ्या गोष्टींची त्याच वेळेस पूर्तता करण्यात आली होती या सगळ्या गोष्टीची पूर्तता झाल्यानंतर जेव्हा पोस्टमॉर्टम झाला पोस्टमॉर्टम नंतर आपल्याला प्रायमरी कॉज ऑफ डेथ हे रिपोर्ट सर्टिफिकेट आपल्याला मिळालं सर्टिफिकेट प्राप्त झाल्यानंतर तात्काळ त्याच्यामध्ये प्रायमरी कॉज ऑफ डेथ आपल्याला जे हँकिंग दिलं होतं त्याच्या आधारावर आपण तात्काळ म्हणजे मुलीच्या वडिलांना त्या ठिकाणी एमआयसी पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बोलून घेऊन त्यांची एफ आय आर दाखल केलेली आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यांनी दोन आरोपींची जी नावं दिली होती त्यामध्ये एक सुपरवायझर आणि एक मेटर या दोन्ही महिला त्या ठिकाणच्या ज्या काही एम्प्लॉय होत्या त्यांच्या अनुषंगाने तो गुन्हा त्या ठिकाणी नोंदवल्या तत्काल एट्रोसिटी ऍक्ट असल्यामुळे सदर गुन्ह्याचा तपास आणि वेस्टी दर्जाचे अधिकारी करणे आवश्यक असल्यामुळे आपण तो तपास सीटीएसडीपीओ समीर साळवे यांनी पण तिथून पुढे तो तपास तात्काळ सुरू केला इनफॅक्ट आदल्या दिवशी रविवारपासूनच डी वाय एस पी स्वत सगळ्या ठिकाणी भेट देऊन तपास ज्या अनुषंगाने ती कारवाई चालूच होती परंतु एट्रोसिटी ऍक्ट लागल्यामुळे ऑफिशियली तो तपास त्यांच्या आल्यामुळे तिथून पुढे त्यांनी तो तपास सुरू केला या तपासाच्या अनुषंगानं घटनास्थळाचा पंचनामा असेल त्याच व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल साक्ष असेल त्याच्यानंतर ज्यांनी आदल्या दिवशी समक्ष झाला होता त्या सगळ्या मुलींचे स्टेटमेंट रेकॉर्ड करणं असतील त्यांचे व्हिडिओग्राफी करणं असेल त्याच्यानंतर त्या ठिकाणचे जे काही सी सी टी व्ही ते सगळे सी सी टी व्ही जे काही डेटा आहे तो सगळ्या डेटा त्या ठिकाणी प्राप्त करण असेल तर या अनुषंगानं सर्व जी काही कार्यवाही आहे ती कारवाई तात्काळ यांनी त्या ठिकाणी केलेली आहे त्या व्यतिरिक्त पोस्टमॉर्टम रिपोर्ट झाल्यानंतरही हिस्टोपॅथॉलॉजीच्या अनुषंगाने डॉक्टरांनी जे जे सॅम्पल त्या ठिकाणी काढले होते ते सॅम्पल आपण फॉरेन्सिक अनालिसिस साठी त्या ठिकाणी लगेचच पुढे रवाना केलेले आहे त्यानंतर लगेचच पाच तारखेला रात्री हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सहा तारखेला तात्काळ या गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना त्या ठिकाणी अटक करण्यात आली अटक करून त्यांना पूर्ण समोर हाजर केल्यानंतर आपण त्यांच्याकडनं पोलीस कस्टडीची मागणी केल्यावर आपल्याला चार दिवस त्या ठिकाणी पोलीस कस्टडी त्या दोनही आरोपींची त्या ठिकाणी मिळाली होती आणि नऊ जानेवारीपर्यंत आपल्याला पोलीस कस्टडी मिळाली होती नऊ जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी मिळाल्यानंतर आपण पुन्हा एकदा पोलीस कस्टडी वाढवण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी विनंती केली होती परंतु आपली त्या ठिकाणी त्यांना पोलीस कस्टडी एक्सटेंड न झाल्यामुळे एम सीआर झाला आणि आप त्यानंतर आपण त्या अनुषंगाने तात्काळ त्यामध्ये रिव्हिजन ऍप्लिकेशन सुद्धा केलेलं आहे पोलीस कस्टडीत मिळण्यासाठी या दरम्यान मी म्हणलं तसं व्हीचे सगळे फुटेज जप्त करणं त्याचबरोबर मोबाईल्स असतील तर त्याचे आर मागवणं त्याचबरोबर जे साक्षीदार आयडी टी आहेत त्यांची स्टेटमेंट रेकॉर्ड करणं त्यांची व्हिडिओग्राफी स्टेटमेंट रेकॉर्ड करणं या व्यतिरिक्त डॉक्युमेंटरी सगळं केलेलं आहे त्या व्यतिरिक्त भविष्यात जाऊन हे जे साक्षीदार आहे पुढे जाऊन दरम्यान त्यांची साक्ष टिकावी आणि म्हणून त्या आपल्या समोर दिलेल्या साक्ष त्या साक्षी सुद्धा कोर्टात नोंदवण्यासाठी सुद्धा आपण कोर्टात सुद्धा पत्रव्यवहार त्या ठिकाणी केलेला आहे जेणेकरून पहिल्या दिवसापासून आणि ही घटना आपल्याला कळल्यापासून लातूर जिल्हा पोलिसांनी अत्यंत संवेदनशीलपणे सक्षमपणे या तितक्यातले सर्व जे आहेत त्या विचार करून या सत्य उजळ्यात आणलं आणि त्याचबरोबर जे काही ज्या याच्यामध्ये जे काही दोषी होत होत तर त्यांच्या विरोधात सफल पुरावे प्राप्त करणे आणि भविष्यात ही कोर्टात जेव्हा केस केस होण्यासाठी म्हणून जे जे प्रयत्न आवश्यक आहे ते सर्व प्रयत्न लातूर जिल्हा पोलिसांनी केलेले आहे हे करत असतानाच जे बरे मुलीचे जे काही पालक आहेत सातत्यानं तपासी अधिकारी ओ समीर यांनी स्वतः त्यांच्याशी संपर्क ठेवलेला आहे ते जेव्हा जेव्हा आले त्यांनी ज्या ज्या शंका उपस्थित केलेल्या आहेत सगळ्या शंकांचं समाधान करण्याचा परिपूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे मला स्वतःला ते पालक जे आहेत ते जवळपास दोन ते तीन वेळा उपस्थित केले आहेत करावं अशी अपेक्षा बागींचा त्या त्या ठिकाणी आपण परिपूर्ण त्यांच्या शंकाचं निरासरण करण्याचा आणि त्याप्रमाणे तपास करण्याचा आपण प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आता हे करत असतानाच आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दिनांक सात जानेवारीला प्रचारार्थ माननीय मुख्यमंत्री मोदी या ठिकाणी आले होते या घटनेची किंवा या प्रकरणाची संवेदनशीलता लक्षात घेता मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्या पालकांना त्या ठिकाणी भेट दिली होती आणि त्या भेटी दरम्यान त्या पालकांनी त्या ठिकाणी मागणी केली होती की सदरची जी घटना आहे ती एका मुलीशी निगडीत आहे लेडीज हॉस्टेलमध्ये ही घटना झालेली आहे आणि त्यामुळे जे साक्षीदार आहेत ते बहुतांश सगळेच महिला आहेत महिला एम्प्लॉई आहे किंवा मुली आहेत सगळ्या गुन्ह्याचा जो तपास आहे तो तपास महिला अधिकाऱ्या व्हावा किंवा मग त्याच्यामध्ये महिला अधिकारी त्याच्या प्रमुख अशी मागणी त्या ठिकाणी केली होती आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ऍट्रॉसिटी अॅक्ट लागल्यामुळे या गुन्ह्याचा तपास हा डीवाय एस पी दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या दरम्यान आवश्यक आहे आणि लातूर जिल्हा पोलिसांकडं महिला डीवायस पी आपल्याकडे एकही अधिकारी नाहीये आणि त्यामुळे त्या अनुषंगाने पोलीस महासंचालक कार्यालयानं जे मुख्यमंत्री महोदयांनी जे आश्वासन दिलं होतं त्यांच्या पालकांना की याचा तपास महिला अधिकाऱ्यांमार्फत होईल किंवा महिला अधिकाऱ्याच्या देखरेखी होईल या दे आश्वासनाच्या आधारावर पोलीस महासंचालक कार्यालयाने त्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने टी स्थापन करण्याचा आदेश बारा तारखेला ता त्या ठिकाणी जारी केलेला आहे आणि त्या आदेशाच्या अनुषंगानं या गुन्ह्यांच्या तपासासाठी एस आय टी स्थापन करण्यात आलेले आहे ज्या एस आय टीच्या अध्यक्ष म्हणून नांदेड जिल्ह्यातील भोकर या ठिकाणच्या ऍडिशनल एस पी श्रीमती अर्चना पाटील या त्या ठिकाणी या एस आय टीच्या अध्यक्ष आहेत आणि त्या आदेशातच नमूद केलेले की एस आय टी अध्यक्षांना त्यांच्या आवश्यकतेप्रमाणे ते अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी निवडू शकतात आणि तपासी अधिकारी सुद्धा ते स्वतः नेमू शकतात

आपल्या लातूर जिल्हा पोलिसचे एक महिला अधिकारी एपीआय आणि महिला पुरुष अधिकारी एपीआय यांना सुद्धा या पथकामध्ये त्या ठिकाणी त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं हे जे एसआय पथक आहे हे आता स्वतंत्रपणे आणि एस टी च्या देखील खाली हा संपूर्ण तपास इथून पुरचा जो आहे तो इथून पुरचा तपास ते करतील हा तपास करत असतानाच त्याच्यामध्ये लातूर जिल्हा पोलीस पुन्हा ही घटना जी आहे ती पहिल्या एका वेळेपासून माहीत आहे आणि तपास आपण बहुतांश पूर्ण करत आलेला होता आणि त्यामुळे तपासाच्या अनुषंगाने लातूर जिल्हा पोलिसांकडनं किंवा तपास अधिकाऱ्यांकडनं लागणारं सर्वतोपरी परिचय काही सहकार्य आहे तर ते एस आय टी पथकाला एस आय टी अध्यक्षांना लातूर जिल्हा पोलिसांकडनं सगळं सहकार्य जे आहे ते तपासामध्ये त्या ठिकाणी केलं जाईल उद्दिष्ट हेच आहे की जी घटना झालेली आहे ती घटना दुर्दैवी आहे अशी घटना असे या घटनेला जे कोणी जबाबदार असते सवळ आणि सक्षम पुरावे प्राप्त करणे उदरतील या पद्धतीने योग्य असं तपास करणे आणि दोषी असते शेवटी कन्व्हिक्शन मिळवलं कारण पोलीस तपासात जर कन्व्हिक्शन मिळालं तर आणि तर मदत आहे तिला न्याय मिळाला असं आम्ही मानतो आणि त्यामुळे या तपासाच्या औषधाला आणि कन्व्हिक्शन मिळवण्यासाठी आम्ही कमिटेड आहोत जरी हा तपास आता एस आय टी वर्ग झालेला असला किंवा एस आय टीच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली होणार असला तरी पण लातूर जिल्हा पोलीस हे आपलं कर्तव्य आणि या एस आय टीला पूर्ण सहकार्य त्या ठिकाणी करणार आहे आता यातला एक जो भाग होता की पालकांची बऱ्याच वेळा ते पालकही भेटले पालकांच्या वतीने त्यांची मागणी किंवा राज्यभरातून संघटना सुद्धा संघटना आणि संघटनेचे पदाधिकारी आम्हाला त्यांनी त्यांच्या जे काही मुद्दे त्या ठिकाणी मांडलेले आहेत तर त्याच्यात या सगळ्या गोष्टींचा तपासामध्ये आधीच त्या ठिकाणी अंतर्भाव करण्यात आलेला आहे किंवा त्या गोष्टीनं तपास करण्यात आलेला आहे आता याचा एकच फक्त महत्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यात सगळ्यांची मागणी किंवा शंका हीच होती की बाबा ही आत्महत्या नसून खून आहे का आणि त्या अनुषंगाने तपास त्या ठिकाणी करावा तर निश्चित आम्ही सुद्धा या सगळ्याच गोष्टींचा सारासा विचार करून त्या अनुषंगाने परिपूर्ण तपास केलेला आहे करत आणलेला आहे आणि आम्ही त्यावेळी सुद्धा सांगितलं होतं की जर हा आत्महत्या नसून कोण असेल असं एक जरी पुरावा त्या ठिकाणी आला चु कायद्याच्यापासून किंवा आहे तर आपल्याला कलम वाढ करायला कुठलीही अडचण त्याच्यामध्ये येणार नाही परंतु आतापर्यंत आपला जो तपास झालेला आहे त्याच्यात तसं निष्पन्न न झाल्यामुळं आता जो तपास आहे आतमध्येच प्रवृत्त केलं यासोबतच कॅपॅसिटी ऍक्ट प्रमाणे सात आपण आतापर्यंत चालू आहे या अनुषंगाने आपल्या सगळ्यांना अपडेट करणं आणि वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांपर्यंत मांडणं आवश्यक होतं म्हणून आज ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी बोलवली आहे माझ्या तपास पथकाच्या अध्यक्ष आहेत त्याही लातूरला आलेले आहेत आता इथून पुढे त्या पुढची जी काही त्यांची तपासाची जी कार्यवाही आहे त्या स्वतः आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली जी तपास पथक आहे ते ती त्या ठिकाणी निश्चित करतीलच परंतु हा तपास तिकडे वर्ग झाला म्हणून आम्ही त्या ठिकाणी कुठेही बाजूला किंवा आलो नसणार आहे तपासामध्ये जे लागणारं आहे ते सगळं सहकार्य आम्ही लातूर जिल्हा पोलीस त्यांना त्या करणार आहोत मूळ घटनाक्रम काय निदर्शनात आलेला आहे मूळ घटनाक्रम मूळ घटनाक्रमामध्ये हो आतापर्यंत जो झालेला तपास आहे त्या तपासामध्ये जी घटना आपल्याला चार तारखेला जी उघडकीस आली त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी तीन तारखेला त्या ठिकाणी जी वय विद्यार्थिनी आहे त्या विद्यार्थिनीवर त्या ठिकाणी काही आरोप त्या करण्यात आले इतर विद्यार्थिनी कडून आणि त्या आरोपाची शहानिशा करण्यासाठी म्हणून तिथले जे काही म्हणजे जे आता या गुन्ह्यात आरोपी आहेत त्या आरोपींनी त्याची शहानिशा करून त्या जी काही मयत विद्यार्थी आहे त्या मयत विद्यार्थीला त्या ठिकाणी एका प्रकारे इंटरॉगेशन करणं किंवा इंटरॉगेशन करत असताना तिला त्या ठिकाणी मारण करणं किंवा तिला अपमानित करणं हा जो काही घटनाक्रमिष्पन्न झालेला आहे आणि त्याच्यामुळं तिने ती रात्री आत्महत्या केलेली आहे असं प्राईम ऑफिस हे आतापर्यंतच्या आपल्या तापासून निषेष झाले आणि त्या अनुषंगाने अत्यंत समोरपूर आहे आणि सक्षम पुरावे हे आपल्याला तपासामध्ये पुढे आलेले आहेत म्हणजे पुरावे हे आय बी पी एसच्या स्वरूपात आहेत काही पुरावे मेडिकल तपासाच्या अनुषंगाने इन्क्वेस्ट पंचनाम्याच्या अनुषंगाने पी एम रिपोर्टच्या अनुषंगाने सुद्धा हे पुरावे जे आहेत ते आपल्याला समोर निष्पन्न झाले आहे नाही हा रॅगिंग याच्यामध्ये आतापर्यंत तपासात आलेला नाही परंतु काळ घेण्यात आला की बाबा जी कृती आहे ती तिने आहे आणि ते तूच केलेले आहे म्हणून तिला ते इंट्रोविशन करणं इंट्रोविशन करताना आराम करणं ते तिला मदत करायला लावणं त्याच्यावर तिला अपनस्पद आपण ठेणं आणि त्यावरून तिने एखाद्याची पाऊल असतं आतापर्यंत या त्या क्षेत्रामध्ये निष्करण झालेलं आहे याच्यात रॅगिंग हा प्रकारे शिकवत नाही सर एक महत्त्वाचा प्रश्न आहे कुटुंबाचा असा आरोप आहे तिची एफ आय आर दाखल झालेली आहे तो आपण फिर्याद घेतलेली आहे त्यांच्याकडनं त्यांच्या मनाप्रमाणे नाही पोलिसांच्या मनाप्रमाणे घेतली असा कुटुंबाचा प्रखड आरोप आहे आणि दुसरी एक गोष्ट चंदना म्हणून तिथे एक कर्मचारी होती वारंवार कुटुंब त्या चंदनांचं नाव कर्मचाऱ्याचं नाव घेत आपण ते एफ आय आर मध्ये का घेतलं नाही पोलिसवाले असं सांगत होते म्हणे की त्या महिलेची तिथं काय गरज नाही किंवा तिथं ती नव्हती आणि ह्याला धरून एक प्रश्न आहे सर ड्रायव्हरला आणि गाडीला ताकद घेतली का पोलिसांनी याच्यामध्ये जी एफ आय आर आहे ती एफ आय आर त्यांना परिपूर्णपणे वाचून लावण्यात आलेली होती समजून सांगण्यात आलेली होती त्यांची खात्री झाल्यानंतर लक्ष घ्या की जर घाई गडबडीत काही चुकीची होती तर घटना चार तारखेला सकाळी झालेली आणि त्यामुळे पोलिसांनी कुठेही त्यांना दबाव आणून किंवा कुठेही त्यांच्या सगळ्या शंकांचं समाधान होईपर्यंत पाच तारखेला रात्र झालेली आहे तुम्ही विचार करा की चार तारखेला सकाळची घटना आहे चार तारखेला मी नाही झालं पीएम ने तर पाच तारखेला दुपारी नंतर एमपी झालं पीएम झालं पीएम झाल्यानंतर तात्काळ एका ठिकाणी या काय दाखल उत्तर सुद्धा ते त्यांचे नातेवाईक त्यांचे वकील मित्र हे सगळे सोबत होते त्यामुळे ती एफ आय दाखल करताना त्यांना परिपूर्णपणे ती परीग एफ आय दाखवून समजून वाचून त्यानंतर खात्री झाल्यानंतर ती एफ आय चंदन राहिला होता दुसरा जो चंदनाच्या आहे त्याच्या अनुषंगानं तपासात सविस्तर आणि सखोल तपास करण्यात आलेला आहे त्या अनुषंगानं तिचा त्याच्यामध्ये आरोपी म्हणून निष्पन्न न झाले म्हणून त्याच्यातली कारवाई झालेली नाही आणि अजूनही एक तो तपास आता एस आय टी तपास पूर्ण झालेला नाही तपास चालू आहे चार्जशीट अजून व्हायचं बाकी त्यामुळे तपासात पूर्ण निष्पन्न आणखी शेवटचा ह्याच्यावर लागून प्रश्न आहे मग जर असा असेल कुटुंबाचा जर असा आरोप असेल तर त्यांना मग एकशे चौसष्ट खाली कलम जी पूर्वनी जबाब आहे ते आपण घेण्याची असं काय आहे काही नाही आपण ऑलरेडी जेवढे आय विटनेस आहेत ते सगळ्यांनी भविष्यात त्यांचं स्टेटमेंट कोर्टात टिकाव म्हणून आपण ऑलरेडी कोर्टाला पत्र व्यवहार आहे सगळ्यांचे स्टेटमेंट आपण कोर्टात घेण्यासाठी ऑलरेडी तपासा मुलाने पत्र केले आहे आता त्याच्या तारीख मिळाल्यानंतर त्या सगळ्यांचे स्टेटमेंट होतील सर पाठिंबा तसं असतं दोन गोष्टी असतात की त्याच्यामध्ये आय विटनेस मी सांगणार आणि हिअर्स हे मी आता त्यांच्या पालकांचं स्टेटमेंट घेतलं जाईल आणि त्यांनी काहीच सांगितलं तरी ते शेवटी

कलेक्टर मॅडमने ह्याच्यामध्ये प्रेसला का आलेल्या आहेत कलेक्टर मॅडम का घेऊ शकले नाही कारण त्यांच्या नातेवाईकाला सुद्धा भेटायला मॅडम गेलेले नाही माझ्या माहितीप्रमाणे कलेक्टर मॅडम ची त्यांच्या नातेवाईकांची भेट झालेली आहे त्या दिवशी मॅडम स्वतः आजारी होते सलाईन लावली होती त्यानंतरही त्या हॉस्पिटलमध्ये पालकांना भेटायचे असं कळल्यानंतर तत्काळ त्यांनी येऊन पालकांची भेट घेतली आहे त्या अनुषंगाने प्रवाह दिवशीच्या प्रेसमध्ये त्यांनी आपल्याला संबोधित केलेला सर या घटने

विद्यालयामध्ये सर मेडिकल पथक होतं तर हे मेडिकल पथक जे होतं विद्यालयामध्ये तर ते परस्पर ही घटना देत असलेली माहीत असताना सुद्धा परस्पर ते खाली उतरवून बॉडी हॉस्पिटलला ते दाखल केले आणि ते नेताना डिक्की मधून असे सुद्धा चर्चा आहे त्याच्यावर काय अपडेट काय झालेलं आहे पालकांनी ती त्यांना पालकांची ती खात्री करून दिली आहे जे आहे आहे पण ते हे सीसीटीव्ही आधारे पहिला दुसरा मुद्दा की डेथ झाली होती तर खाली खालीगाव असं जे म्हणणं परंतु त्या संबंधित जी नर्स आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला बल्स आणि पल्स लागल्यामुळे आम्ही आमचे प्रयत्न केले की जर पल्स असेल तर तिला वाचवण्यासाठी सीपीआर असेल किंवा तातडीनं हॉस्पिटलला घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणार असेल

एवढा असताना काय एमएची काय कसं असतं ना की एक मुद्दा मला त्यांचा जो काय वाटला की बाबा मुलीच्या बाबतीत ही घटना आहे घटनाक्रम सगळं लेडीज हॉस्टेल मधला आहे आणि ऍट्रॉसिटी तपास करणं आवश्यक आहे आता स्वाभाविक आहे त्यांना असं वाटत असेल मी परत एकदा सांगतो याच्यात जे पीडित आहे किंवा पीडिताचे नातेवाईक आहे त्यांचं समाधान आणि त्यांच्या प्रत्येक शंकांचं समाधान होणं हे गरजेचं आहे नो डाऊट आम्ही पंतप्रधान आमच्या लेडी ऑफिसर होत्या परंतु त्याला तपस्या अधिकारी किंवा मग तपस्या अधिकाऱ्याचे वरिष्ठ जे कोण आहे ते लेडी अधिकारी पाहिजे होते की त्यांना असं वाटत होतं की त्याच्यामुळे हॉस्टेलमधल्या मुली हा महिला अधिकाऱ्याशी बोलू शकते एवढी मागणी होती त्याच्या अनुषंगाने लातूर जिल्ह्यात लेडी डीवायसपी नाही असतात तर मग हा तपास लातूर जिल्हा पोलिसांकडेच फक्त लेडी ऑफिसरकडे गेला असतो आता आपल्या जिल्ह्यात लेडी डीवायसपी नाही

आपल्या तपासाच्या सर महाराष्ट्र ही घटना गेली मग कुटुंबाला संरक्षण वगैरे देण्याची आपली वाटते तिथं गरज काय लॉंग मार्च वगैरे निघणार आहे काही वीस तारखेला लॉंग मार्च पण निघणार आहे अशी काहीच आवश्यकता वाटली कुटुंब आहे बरोबर आहे तर त्यांना तसं वाटत असेल तर आता ते आरोपी ज्या आहेत त्या आरोपींकडनं त्यांना भीती असेल त्या आरोपींकडनं त्यांना काही होणार असेल तरच हा विषय आहे जे आरोपी आहेत त्याचे मध्ये आहेत दोन्ही महिला आरोपी ज्या आहेत आणि त्यांना अजूनही एन सी आर मध्ये त्यांना जाणून मिळू नये म्हणून आता आपण तर प्रयत्न केले आता एस एटी ते प्रयत्न होतील त्यामुळे ते त्या त्या वस्तू त्या त्या वेळच्या परिस्थितीनुसार नाही सर हा प्रश्न का होता तर त्यांचं कुटुंबाचं असं म्हणणं की बरेच जे आम्ही नावं सांगितलं ते अजून मोकाटच आहे म्हणून तर मी म्हणलं ना आता त्यापासून म्हणून म्हणूनच संरक्षण आज मिळणार का ते लाच प्रश्न विचार विचारा विचारा विचारा